लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक ग्रामीण पोलिसांनी मंदिरामध्ये चोरी करणाऱ्या सक्रिय टोळीचा पर्दाफाश केला आहे आणि 3 आरोपींना अटक करण्यात यश मिळवले आहे. आतापर्यंत या आरोपींकडून मंदिर चोरीचे 7 गुन्हे उघड झाले असून ज्यामध्ये 66 किलो पितळ आणि 1238 ग्रॅम चांदीच्या वस्तू जप्त करण्यात आल्या आहे. मंदिर चोरीच्या घटनांवर विशेष लक्ष देण्याच्या पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने गेल्या काही दिवसापासून तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तपासाला गती दिली होती. यामध्ये सुयोग अशोक दौगणे, संदीप उर्फ शेंडी निवृत्ती गाडे, अनिकेत अनिल कदम आणि फरार आरोपी संदीप किसन साबळे, दीपक विलास पाटेकर या आरोपींनी सिन्नर, लासलगाव, निफाड, वाडीवरे यासारख्या भागात असलेल्या प्राचीन मंदिरांना लक्ष्य केले होते. चोरांच्या टोळीने या मंदिरामध्ये बसवलेल्या CCTVचे DVR देखील चोरले होते, जेणेकरून त्यांची ओळख पटू शकली नव्हती. या आरोपींपैकी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे, जो त्याचे छंद पूर्ण करण्यासाठी आणि शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी चोरी करायचा. याबाबतची अधिक माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली.
नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या 8-10 दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. LCBचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये 3 आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणून अटक करण्यात आलेला आहे. तर या आरोपीकडून आतापर्यंत 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी 5 गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या 7 गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या 3 आरोपींची काय पार्श्वभूमी?
आता या तिन्ही आरोपी पैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर हे संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे 2 साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.